जय श्रीराम. आत्ता हे आम्ही बीबी म्हणून एक गाव आहे, लोणार सरोवरच्या 12 किलोमीटर अलीकडे, तिथं एका हॉटेलमध्ये थांबलो आहे. तिथं माझ्याकडे रात्रीच्या 1.5 भाकरी होत्या ज्वारीच्या, एका भक्ताने आणून दिल्या होत्या आणि पिठलं आणि लाल जरद मिरचीचे तिखट. महाराजांना भाजी आणि चपात्या सांगितल्या, 100 रुपये देतो म्हणले ते. असं आज माझा दिवस पहिला सुरू झालेला आहे. भगवंताची कृपा आहे. जय श्रीराम. हिंदू धर्म जनजागृती विचार मंच न्यूजमध्ये आपलं स्वागत. जय श्रीराम. हिंदुत्व काय आहे, सनातन काय आहे, वैदिकता काय आहे आणि हिंदू असं तीन वेगळे आहे. सनातन, वैदिक आणि हिंदू आणि भारत. या सगळ्याचा आपण आता रोज एक एक व्हिडिओ मी टाकणार आहे. जय श्रीराम. जय श्रीराम. हे बघा, हे संजयगिरी महाराज आणि आम्ही दोघंजण रस्त्याने चाललोय. 3 वाजलेले दुपारचे आणि आमची यात्रा चालू आहे, पैदल यात्रा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आम्ही चाललोय आत्ता बुलढाण्याला. बुलढाण्यामध्ये आहे ते लोणार सरोवरला. जय श्रीराम. आज आहे हनुमान जयंती नाही है ना?
हनुमान जयंती.
बघा, हनुमान जयंतीच्या पंक्तीमध्ये जेवायला बसलोय. जय श्रीराम.
तुला कॅमेरा लावा ना.
हं? ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हे बघा नंदी महाराज. आणि आम्ही आहे या गावाचं नाव नाही माहिती मला, पण हे जे झालं आहे हे उल्कापात म्हणजे लोणार सरोवरपासून आम्ही 5 किलोमीटर मागे आहे आणि तिथल्या गावामध्ये हे एक तळं आहे छोटंसं, ह्यात पाणी नाही. पण हे सुद्धा तळं त्या उल्कापातातला एक छोटासा दगड तो इथे पडला होता असं जुनी लोकं सांगतात, म्हणजे म्हणतात. त्याच्यामुळे हे तळं झालेलं आहे. आणि इथलं हे सुद्धा मंदिर फार प्राचीन आणि जुनं मंदिर आहे. त्याचं शिवलिंग त्यांनी आता नवीन बनवलं, त्यावर ठेवलं आहे ते पितळचं म्हणून. सकाळचे 6 वाजलेले आहेत. ह्या मंदिरामध्ये रात्री आम्ही मुक्काम केला होता. हे महाराज आता उठतील एक 5 मिनिटामध्ये. ते तिकडं माझे आहे. मी स्नान वगैरे सगळं करून गंध वगैरे लावून तयार झाले. इकडं पॉली हाऊसचं जास्त सगळ्यात, इकडं पॉली हाऊस खूप. बघा तिकडे एक आहे, तिथे एक आहे, इथे एक आहे, हे इकडे आहे पॉली हाऊस, सगळीकडे पॉली हाऊस आहे. माळरान आहे, पाणी कमी असल्यामुळे शेतकरी शेती, उत्तम शेती करण्याच्या तयारीत असतो कायम. तर ते कमी पाण्यात त्यांनी सगळ्यांनी पॉली हाऊस केलेले आहेत. जय श्रीराम. इकडं खाली गाव आहे असे. चला आता आमचा इथला मुक्काम झालेला आहे. रात्री इथे मुक्काम केला होता. ओम नमः शिवाय. चला आता आम्ही आता पुढे निघणार आहे. आता लोणारला जायचे, सरोवर बघायचे, एक चालुक्य काळातलं खूप सुंदर मंदिर आहे ते बघायचे. ओम नमः शिवाय.